मराठी व हिंदी सिनेमातील लाडकी जोडी म्हणजे अभिनेता RiteshDeshmukh व जेनेलिया देशमुख. रितेश-जेनेलिया आज महाराष्ट्राचे दादा-वहिनी अशी एक वेगळी ओळख मिळाली आहे. दोघांकडे आदर्श जोडपे म्हणून पाहिले जाते. अनेक वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर या दोघांनी फेब्रुवारी दोन हजार बारामध्ये लग्नगाठ बांधली. या जोडप्याला रियान व राहिल अशी दोन मुलं आहेत. आज जेनेलियाचा मोठा मुलगा रियान याचा वाढदिवस आहे. जेनेलियाने एक भावूक पोस्ट शेअर करत आपल्या लाडक्या लेकाला शुभेच्छा दिल्या आहेत. जेनेलियाने पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चौदामध्ये रियानला जन्म दिला. या निमित्ताने जेनेलिया हिने आपल्या लाडक्या लेकाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तिने इन्स्टाग्रामवर रियानचे काही खास फोटो शेअर करून आपल्या लाडक्या लेकाबद्दल लिहिलं आहे. माझ्या बाळा, काल वाढदिवसाच्या पूर्ण पूर्वसंध्येला तुझ्या एकांकी वयाचा आकडा आपण साजरा केला. आज तू दहा वर्षांचा झाला आहेस. दयाळू हृदयाचा आणि दररोज अधिक चांगले करण्याची इच्छाशक्ती असलेला मुलगा. गेल्या दशकाची सुंदरता ही आहे की मी देखील आई होऊन दहा वर्षे पूर्ण केली आहेत आणि तू मला स्वतःचं सर्वोत्तम व्हर्जन व्हायला शिकवलं. जेनेलिया पुढे लिहिते, आयुष्य म्हणजे वादळ संपण्याची वाट पाहत बसणे नाही तर त्या पावसात नाचायला शिकणे आहे. पण तुझ्या दहा वर्षांत तू हे जगलास आणि मलाही ते जगवलंस. I love you Riyan. वाढदिवसाच्या शुभेच्छा बेबी बॉय. मी नेहमी तुझी सर्वात मोठी चीअरलीडर असेल आणि तुझ्यावर प्रेम करण्याची मला मिळालेली एक संधी सोडणार नाही, अशी पोस्ट जेनेलियाने शेअर केली आहे. जेनेलियाने शेअर केलेल्या पोस्टवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. चाहत्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत रियानला. दरम्यान जेनेलियाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर लवकरच ती आमिर खानच्या सितारे जमीन पर चित्रपटात झळकणार आहे. दोन हजार बावीसमध्ये वेड हा तिचा पहिला मराठी सिनेमा होता. हा चित्रपट ब्लॉकबस्टर ठरला होता. आता येत्या काळात रितेश-जेनेलिया पुन्हा एकत्र काम केव्हा करणार याची उत्सुकता प्रेक्षकांना लागली आहे. तर तुम्हाला जेनेलिया आणि RiteshDeshmukh यांची जोडी आवडते का हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आतापासून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.